स्वागत आहे तुमचं एस होम बेकर चॅनलमध्ये. सध्या आता आंब्याचं सीझन आहे आणि आंब्याच्या सीझनमध्ये काहीतरी आंब्याची रेसिपी ही झालीच पाहिजे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी दोन आंबे घेतलेले आहेत, त्याला मी कापून घेत आहे. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. आता मी आंबा कापून घेतलेल्यामधून कट देऊया आणि चमच्याच्या मदतीने आपण सगळा गर काढून घेऊया. ही जी मी मिठाई बनवणार आहे ही खायला एवढी टेस्टी लागणार की तुम्ही पूर्ण आंब्याचं सीझन होईपर्यंत तुम्ही बार बार ही बनवणार, एवढी टेस्टी ही मिठाई होते. आता हे सगळं आंबा काढून झालेला आहे. आता एक कप एवढा झालेला आहे. आता आपण ते मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तुम्ही कोणत्या पण घरच्या वाटीने तुम्ही मोजून घेऊ शकता. तर बघा आता आंबा वाटून झालेला आहे. इथं पॅनमध्ये मी दीड लिटर एवढं दूध टाकत आहे. हे मी फुल फॅटवालं दूध घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जास्त क्रीम असते ते वालं, त्याच्यामुळे आपली मिठाई खूप दाणेदार आणि मस्त बनते. इथे दीड लिटर मी दूध तापत ठेवलेलं आहे. तर गोकुळचं मी दूध घेतलेलं आहे. आता आपण याला गरम करून घेऊया. आता मी गॅस फास्टच ठेवलेला आहे. आता बघा वरती आपलं दूध हे उकळी यायला चालू झालेलं आहे. आता दुधाला उकळी आली की आपण याला सारखं ढवळत राहायचं आहे. आपल्याला सारखं दूध ढवळत राहायचं नाही तर खाली तळाला लागू शकतं. आता बघा आपल्या दुधाला मस्त उकळी आलेली आहे. याला आपण सारखं ढवळत राहूया. हे मिठाई बनायला थोडा टाइम लागतो, पण लास्टचा रिझल्ट एवढा भारी आहे की तुम्ही तुमची सगळी मेहनत विसरून जाल. तर कंटिन्युअसली आपल्याला हे हलवायचं आहे. आता आपले दूध आटायला सुरुवात झालेली आहे. आता बघा थोडंसं दूध आटलेलं आहे. अजून याला आपण थोडं आटवून घेऊया. आता आपण दूध आटलेलं आहे, याच्यामध्ये जे आपण आंबा वाटलेला होता तो टाकूया आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. आपल्याला इथे सगळा आंबा वापरायचा आहे. ते याच्याने हे करत होती पण हे काय मिक्स होत नव्हतं, म्हणून मी एक चमचा घेतला आणि त्याच्या मदतीने करत होते.
चमच्याने मी करत होते पण चमच्याने पण हे मिक्स होत नव्हतं, म्हणून आता जे आपण डाळीला आपण घोटतो ना ते त्याच्याने मी केलेलं आहे. त्याच्याने एकदम मस्त आपलं दुधामध्ये आंबा हा मिक्स झालेला आहे. बघा याच्याने हे करत आहे तेव्हा आपला कुठे आंबा मिक्स झालेला आहे. आपलं दूध पातळ होतं आणि आंबा घट्ट होता, त्याच्यामुळे ते मिक्स होत नव्हतं. त्याच्याने आपण सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. बघा आता ही त्याच्या मदतीने मस्त चांगलं मिक्स झालेलं आहे. आता याला कंटिन्युअसली आपल्याला हलवायचं आहे. आता बघा हे दूध आता आपलं घट्ट व्हायला चालू झालेलं आहे आणि याचं आता पनीर बनायला चालू झालेलं आहे. दुधा दुधामध्ये आंबा टाकल्यामुळे, आंबा आंबट असल्यामुळे आपलं दूध थोडंसं फाटायला चालू झालेलं आहे. आता बघा पंधरा मिनिटांनंतर आपलं दूध अजून जास्त घट्ट झालेलं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. बघा आपलं दूध आता घट्ट व्हायला चालू झालेलं आहे. आता हे सगळं शितोडे उडत आहेत म्हणून आपण आता याला ढाकण्याने आपण कव्हर करून आपण हलवत राहूया, नाही तर आपल्या तोंडावरती अंगावरती उडू शकतात. आता हे बघा थोडंसं कमी झालेलं आहे. आता बबल्स थोडं आता थोडे यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण याला चांगलं हलवून घेऊया. आता याला कलर वाटत नाहीये, पण जेव्हा जशी आपण याच्यामध्ये साखर घालू आपल्या मिठाईला मस्त कलर येणार आहे. आता बघा थोडंसं दूध आटलं आहे. याच्यामध्ये मी दीडशे ग्राम एवढी साखर टाकली आहे. आपण त्याला हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया. ही मिठाई खायला एवढी टेस्टी लागते ना की तुम्ही एकदा बनवली तर बार बार आंबे संपेपर्यंत ही बनवणार. खूप टेस्टी लागते ही मिठाई. आपण याला आता सतत हलवत राहूया. आता बघा साखर सगळी वितळलेली आहे. साखर साखरमध्ये पाणी झालेलं आहे. हे पाणी सगळं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. गॅस मी फास्टच केलेला आहे. फास्ट गॅसवरच मी सगळी ही प्रोसेस करत आहे, पण सारखं त्याला ढवळत राहायचं, एक सेकंड बी त्याला सोडायचं नाही, नाहीतर खाली पॅनला आपलं सगळं दूध लागू शकतं आणि मिठाई आपली करपू शकते. आता बघा आपलं सगळं चांगलं मिक्स झालेलं आहे. ह्या स्टेजवरती तुम्ही काजू बदाम इलायची पावडर तुमच्या तुम्हाला जे आवडेल तुम्ही टाकू शकता, पण मला हे असं प्लेनच आवडतं म्हणून मी अशीच ठेवलेली आहे.
याच्यामध्ये मी एक चम्मच एवढं तूप टाकत आहे. तूप टाकल्यामुळे आपल्या मिठाईला मस्त असा सॉफ्टनेसपणा येणार आहे. आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया. ही मिठाई बाहेर खूप जास्त महाग भेटते, पण घरच्या घरी आपण स्वस्त आणि मस्त बनवू शकतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. याला चांगलं तळापासून हलवून घेऊया. एक मिनटं झालेलं आहे, परत तूप हे सगळं ऑब्झर्व झालेलं आहे. आता आपली ही मिठाई मस्त तयार झालेली आहे. याला आपल्याला जास्त अजून घट्ट करायचे नाही, एवढं टेक्स्चर बरोबर आहे. आता गॅस बंद करूया. इथे मी एक केक टीन घेतलेला आहे, तुम्ही प्लेटमध्ये पण घेऊ शकता. याला मी तूप लावलेलं आहे आणि आता जे मिक्सर बनवलं आपण त्याच्यामध्ये टाकूया आणि याला चांगलं पसरून घेऊया. ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही ही मिठाई एकदा नक्की ट्राय करा. आता आपण याला चांगलं दाबून घेऊया आणि चांगलं पसरूया. आता याच्यावरती मी काय काजू आणि पिस्त्याचे तुकडे टाकत आहे. हे ऑप्शनल आहे, तुमच्याला टाकायचे असेल तर टाका, तर नाही टाकले तरी चालेल, पण याच्याने आपल्या मिठाईला लुक मस्त येतो म्हणून हे मी टाकत आहे. आता आपण याला दाबून घेऊया आणि याला चार तास इथं बाजूला ठेवूया. आता चार तास झालेले आहेत, आपली मिठाई सेट झालेली आहे. आता इथे मी तिचे पीस करून घेत आहे. छोटे मोठे तुमच्या आवडीने कोणत्या पण आकाराचे तुम्ही पीस करू शकता. मी मीडियम साईजचे पीस केलेले आहेत. बघा आता आपण ही मिठाई काढूया. आता याचं टेक्स्चर बघा किती दाणेदार आणि किती मस्त आपली मिठाई घरच्या घरी तयार झालेली आहे. दिसायला पण आणि कलर पण किती मस्त आला, याच्यात नॅचरल कलर आलेला आहे. बघा किती मस्त आपली घरच्या घरी मिठाई तयार झालेली आहे. तुम्ही एकदा बनवली तर तुमच्या घरचे खुश होतील. आणि आता मी याला तोडून पण दाखवते. बघा किती दाणेदार आणि किती मस्त आपली मिठाई घरच्या घरी तयार आहे. तुम्ही एकदा नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.